दररोज तुळशीला पाणी घालताना म्हणा हा एक मंत्र. रविवारी चुकूनही तुळशीला पाणी घालू नका. रोज तुळशीला पाणी घालताना फक्त हा एक मंत्र जपल्याने तुम्ही धनवान बनाल. प्रत्येक सकाळी म्हणजेच दररोज जर तुम्ही तुळशीसमोर उभे राहून पाणी अर्पण करताना फक्त एक छोटासा मंत्र म्हणला तर लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर कायमच होईल. कधीच तुमच्या घरामध्ये दारिद्र्य येणार नाही. आयुष्यभर तुम्ही आरोग्य, धनसंपदा, समाधान, आनंद आणि आयुष्यात खऱ्या अर्थाने तुमचे कल्याण होईल. आजचा व्हिडिओ तुमचे नशीब बदलू शकतो. तुळशीला पाणी अर्पण करताना कोणता मंत्र म्हणायचा, तो मंत्र का म्हणायचा आणि तो मंत्र इतका प्रभावशाली आहे यामागील आध्यात्मिक धार्मिक रहस्य काय आहे? तुळशी फक्त एक झाड नाही, तर ती आहे देवी लक्ष्मीचा साक्षात हो पवित्र स्थान. तुळशीला हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. प्रत्येक हिंदू घरामध्ये तुळशीचा वास असतो. तुळशी ही देवता आहे, कारण ती घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. तुमच्या घरातील गरिबी, आजारपणे, भूतबाधा, वास्तुदोष, ग्रहदोष हे सर्व दोष होतात तेव्हा तुळशीचा वास म्हणजेच लक्ष्मी मातेचा वास या घरामध्ये या वनस्पतीचा उल्लेख अनेक पुराणांमध्ये सापडतो. त्यामुळे हे दोष संपूर्ण दोष निघून जातात. विष्णू पुराणात, पद्मपुराण, स्कंदपुराण इत्यादीमध्ये अर्पण करणे हे फक्त परंपरा नसून ऊर्जा जागवणारी प्रक्रिया आहे. सकाळी तुळशीला पाणी का अर्पण करावे? सकाळी सहा ते आठ या वेळात वातावरणात सत्वगुण जास्त प्रमाणामध्ये असतात. याच वेळी तुळशीला पाणी घातलं तर ती तुमची प्रार्थना आणि ऊर्जा ग्रहण करते. पाणी अर्पण करताना सूर्योदयाच्या किरणांमध्ये तुळशीला स्पर्श होतो. याने ती दिव्य ऊर्जा निर्माण करते. यावेळी शरीर, मन आणि आत्मा सर्व सतेज होतात. विज्ञानसुद्धा सांगते, तुळशीला स्पर्श केल्याने त्वचेला फायदा होतो, तुमचे मन प्रसन्न होतं. तुळशीला पाणी अर्पण करताना पाळायचे नियम: सोमवार आणि रविवार वगळता इतर दिवशी पाणी घालावे. तुळशीला लोखंडाच्या किंवा स्टीलच्या भांड्यात पाणी देऊ नये. केवळ तांब्याच्या किंवा मातीच्या पेल्यातूनच पाणी द्यावे. पाण्यात हळदी कुंकू, अक्षता, गंध टाकल्यास पुण्य वाढते. तुळशीसमोर उभे राहून मनात एकाग्रता ठेवून तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे. पाणी अर्पण करताना मनात कोणताही क्रोध, चिंता, द्वेष असू नये. तो एक शक्तिशाली मंत्र कोणता तो पुढीलप्रमाणे. तुळशीला पाणी अर्पण करताना तुम्हाला हा मंत्र उच्चारावा लागेल. ओम तुलसी श्री वासिने नमः. याचा अर्थ, हे तुळशी देवी, तुम्ही श्री विष्णूंच्या आवडत्या आहात. तुमचं पूजन म्हणजे त्याचं पूजन आहे.
हा मंत्र थेट लक्ष्मी मातेच्या कृपेचं दार उघडतो, आमंत्रण देतो. अकरा वेळा उच्चारल्यास हा मंत्र दरिद्रता नष्ट होते. या मंत्राचे फायदे काय आहेत? घरात हा मंत्र उच्चारल्यास कायम घरामध्ये शांती राहते, पैशाची चणचण कधीही भासत नाही. तसेच नवऱ्याचे आयुष्यात यश आणि व्यवसायात वाढ होते. मुलांच्या अभ्यासात सुधारणा, करिअरमध्ये यश प्राप्त होते. घरात वास्तुदोष नाहीसे होतात, अडथळे दूर होतात. तुळशी पूजनातील गुप्त गोष्टी. तुळशीला पूजन करताना कोणत्या वेळेला गंध लावावा, तुळशीसमोर कोणता दिवा लावावा, धूप किंवा तेल तुळशीच्या मुळाशी श्री लिहिलेलं कागद ठेवल्यास काय होते? रोजच्या पूजेनंतर श्रीसुक्तम किंवा लक्ष्मी अष्टकम म्हणाल्यास तृप्तीसारखा लक्ष्मी येते. तुळशी पत्र न फाडता त्यावर पाण्याचा शिंतोडा मारल्यासह पुण्य मिळण्यात मिळते. एक व्यक्ती आर्थिक अडचणीत अगदी अडचणीत होतो. रोज तुळशीला मंत्रासहित पाणी अर्पण करायला त्याने सुरुवात केली. एकवीस दिवसात त्याला परिणाम दिसू लागले. नोकरी लागली आणि आज त्याचं घर सुख समृद्धीने भरलेलं आहे. माझ्या मुलांच्या अभ्यासात लक्ष लागत नव्हते. तुळशीसमोर मंत्रासहित दीप लावून पाणी अर्पण केल्यावर त्याचं मन स्थिर झालं. हा एक वेगळा असा अनुभव आहे. तुळशीचे झाड हवं हवा शुद्ध करते, रोगप्रतिकारशक्ती वाढवते. त्याचे औषधी गुणधर्म अष्टौषध समान आहे. सर्दी, ताप, त्वचा विकारांवर रामबाण उपाय, मानसिक तणाव दूर करणारा ही करणारी वनस्पती आहे. घरात ऑक्सिजनच्या नैसर्गिक स्रोत वाढवणारी तुळशी संबंधित वर्ग गोष्टी संबंधित या गोष्टी चुकूनही करू नका. रात्री तुळशीला पाणी घालू नये. पाय तुळशीच्या कुंडीला लागला तर क्षमा मागावी. तुळशीचे पान दातांनी चावू नये, चावून खाऊ नये. तुळशीचे झाड कोमेजले तर घरातील ऊर्जा मंदावते. तुळशीला अशुद्ध हाताने स्पर्श करू नये. एका छोट्याशा मंत्रात इतकी ताकद असते की संपूर्ण आयुष्याची दिशा बदलू शकते. सकाळी फक्त दोन मिनिटे आणि तुळशीसमोर उभे राहून म्हणा, ओम तुलसी श्रीवासिने नमः, आणि पहा कसे तुमचे नशीब, आरोग्य, सुख, संपत्ती याने वाढते. हे मंत्र, हे पूजन यामागे आहे एक अदृश्य शक्ती, श्रद्धा आणि निष्ठा. त्या श्रद्धेची जोड असली की तुमच्यावर लक्ष्मी मातेची कृपा कधीच कमी पडणार नाही. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. जय लक्ष्मी माता. श्री स्वामी समर्थ.